माझं नाव कैलास ठाकूरते. मी S P M Satara city postmaster आहे आणि अ, सौ दीपाली पुरुषोत्तम गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच श्री राजीव गोडसे यांच्या अ, प्रेरणेने, यांच्या अ, अ, मदतीने सर्वसामान्यांसाठी जी राज्य सरकारची, केंद्र केंद्र शासनाची जी योजना असते ते राबवण्याचा हे प्रयत्न करतायत. आणि सर्वसामान्य गरीब, गरीबातला गरीब माणसापर्यंत, जसं म्हणतात ना मोदी साहेब की शेवटच्या माणसापर्यंत, लाईनीतल्या शेवटच्या माणसापर्यंत ते पोहोचलं पाहिजे किंवा दिल्ली सरकारवरनं जर एक रुपया पोहोचला तर तो चाराने किंवा दहा पैसे न पोहोचता तो पूर्ण एक रुपया सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. हे काम उपक्रम अ, सौ दीपाली अ, गोडसे आणि श्री राजीव गोडसे करतायत. सध्या जे राज्य शासनाची आली योजना, लाडकी बहीण योजना, तो उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतायत आणि याचा लाभ सर्वसामान्य लोकांना मिळाला पाहिजे यासाठी ते आहोत प्रयत्न करतायत, एवढंच मी सांगू इच्छितो. आणि पोस्टातर्फे जे काही सहकार्य असतं, जे काही योजना असतात आम्ही राबवतो आणि या सरांच्या माध्यमातून त्या स पोस्टाच्या योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. धन्यवाद खूप खूप.
नमस्कार, अ, मी मनीषा गुरव, Satara I C D S Satara urban project वेस्टमध्ये मी मुख्यसेविका म्हणून काम करते. सध्या महिला बाल विकास विभागातर्फे जी आत्ता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आत्ता सुरू झालेली आहे नव्याने, त्याचं आता आपण काम करतोय. आमच्याकडे ह्या योजनेसाठी आमच्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीस ताई या तळागाळात पोहोचून महिलांपर्यंत ह्या योजनेविषयी माहिती देत आहेत. शिवाय त्यांच्याकडून परिपूर्ण अर्ज सबमिट करत आहेत. त्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र काय आहेत, अर्ज कुठे ते जमा करायचे आहेत किंवा ऑनलाईन भरायचे आहेत, या संदर्भात त्यांना मदत करत आहेत. शिवाय ह्या योजनेविषयी जी माहिती आहे ती पालकांपर्यंत पोहोचवत आहेत. ह्या योजनेसाठी जी आवश्यक कागदपत्र आहेत ती तुम्हाला सांगते. आणि ही कागदपत्र जी आहेत ती शासनाने प्रत्येक महिलेला सहज उपलब्ध होतील अशी आपल्याला दिलेली आहेत. त्यामुळे आपल्याला ही योजना एकवीस ते पासष्ट या वय वयोगटातील महिलांसाठी आहे. याशिवाय ह्या वयोगटातल्या निराधार विधवा, परित्यक्त्या तसेच कुटुंबातील एक अविवाहित महिला यांच्यासाठी ही योजना लागू आहे. आपल्याला अधिवास प्रमाणपत्र एक लागणार आहे, म्हणजे महाराष्ट्राचा रहिवासी असलेला दाखला ती महिला, तर त्यासाठी काय काय लागेल, तर पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड लागेल, मतदान मतदान कार्ड लागेल, शा शाळा सोडल्याचा दाखला एक लागेल आणि जन्म दाखला एक लागेल. ह्यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट अधिवास प्रमाणपत्र म्हणून चालू शकेल. तर आणखी एक काय की दोन लाख पन्नास हजार हे वार्षिक उत्पन्न आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी ही योजना असणार आहे.
पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड या दोन्हीपैकी आपल्याला जे रेशन कार्ड त्यांचं आहे त्या महिलेचं ते लागणार आहे. लाभार्थ्यांचं आधार कार्ड, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो आणि अर्जदाराचे हमीपत्र हे कागदपत्र लागणार आहेत. आपल्याला आणखी एक काय सांगायचं आहे की जे महिलेचं आधार कार्ड आहे ते नॅशनलाइज बँकेमध्ये म्हणजेच कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेमध्ये आधार बँक अकाउंट लागणार आहे आणि ह्या बँक खात्याला त्या महिलेचं आधार कार्ड लिंक असायला हवं. शिवाय मोबाईलही आधार कार्ड आणि बँकेसाठी लिंक असायला हवा. हे कागदपत्र आपल्याला लागणार आहेत आणि हे सगळे कागदपत्र घेऊन आपण आता अंगणवाडी सेविका जिथे आपल्याला संबंधित अंगणवाडी केंद्र, शिवाय आता आपल्या कॅम्प आयोजित करतोय आपण आता, तिथे तुम्हाला ते परिपूर्ण अर्ज जमा करायचे आहेत. नुकताच आपण एका कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. मॅडम दीपाली गोडसे मॅडम तसेच राजीव गोडसे सर यांच्या सहकार्याने आणि पूर्ण त्यांच्या प्रेरणेने आपण हा कॅम्प आयोजित केलेला आहे आता स्वामी समर्थ कृपा एंटरप्राइजेस, यादव गोपाळपेठ येथे. तेव्हा असेच कॅम्प आपल्याला शहरामध्ये अजूनही होतील. या ठिकाणी सध्या अकरा ते पाच या वेळेमध्ये सुरू आहे. तेव्हा सर्व सेविकेंनी या ठिकाणी येऊन आपले परिपूर्ण अर्ज जमा करून ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे की सर्वांनी या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मी राजू गोडसे, सामाजिक कार्यकर्ता, सातारा शहर. नुकतेच महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार मा माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ महाराष्ट्रात सर्वत्र करण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी आपण बघतोय की या योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कागदपत्र मिळवणे, फॉर्म भरणे या संदर्भात अडचणी निर्माण होत आहेत. हे सर्व लक्षात आल्यानंतर आम्ही स्वतः जिल्हाधिकारी साहेब आणि महिला बाल कल्याण यांच्याशी संपर्क साधून हा कॅम्प आपल्या इथे आयोजित करून एकाच छताखाली आपण हा फॉर्म ऑनलाईन भरणे, ऑफलाईन भरणे, तसेच त्या पार्थ मै पात्र महिलेची जी काही कागदपत्र आहेत ती कागदपत्र चेक करून त्या महिलेला ऑनलाईन फॉर्म भरून देणे, बँकेत खाते नसेल तर शून्य रुपयात सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेत खाते ओपन करून देणे, तसेच पोस्टाचे खाते सेविंगचं ओपन करून देणे, आधार कार्डचे नंबर लिंक करून देणे, या सगळ्या सुविधा एकाच छताखाली सातारा शहरामध्ये माजी उपनगराध्यक्ष सौ दीपाली राजू गोडसे यांच्या जनसंपर्क कार्यालय स्वामी समर्थ कृपा एंटरप्राइजेस लघु उद्योग जे महिलांसाठी उभे केलेत या ठिकाणी चालू आहे आणि या शिबिराचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा असे मी एक आवाहन करतो. बऱ्याच महिलांना म्हणजे सगळ्या सर्व महिलांना माझी विनंती आहे की आदल्या दिवशी येऊन आपला अर्ज घेऊन जावा, तो अर्ज भरून आणावा. दुसऱ्या दिवशी येताना तुम्हाला जो म्हणजे आदल्या दिवशी जो फॉर्म घेताना टोकन नंबर देईल त्या वेळेत यावे आणि ऑनलाईन फॉर्म भरून जावा. हा फॉर्म भरायला पंधरा ते वीस मिनिटं जात आहेत, कारण आता ऑल ओव्हर महाराष्ट्रात सगळीकडे काम चाललंय, त्यामुळे सर्व्हरला थोडासा प्रॉब्लेम येतोय, पण पंधरा वीस मिनिटात अर्ज भरला जातोय. इथे जे टोकन देईल तो टोकन घेऊन दुसऱ्या दिवशी आल्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येईल आणि ही योजना तळागाळापर्यंत पोहोचावी अशी सक्त सूचना आम्हाला खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी केली होती. त्यानुसार आम्ही जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा या लाभ मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करतो. आता हे जे काही लाडकी बहीण योजनेचं शिबिर चालू आहे हे स्वामी समर्थ कृपा एंटरप्राइजेस दोनशे एकाहत्तर यादव गोपाळपेठ मंत्रीबोळ सातारा येथे सुरू असून याचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा अशी मी विनंती करतो.